होळीला पांढऱ्या रंगाचे कपडे का घालायचे? होळीला पांढऱ्या रंगाचे कपडे घालण्यामागे काही प्रथा आणि व्यवहार्य कारणे आहेत. पाहूया. 1. रंग उठून दिसतात. पांढरा रंग हा सर्व रंगांमध्ये उभा राहतो. त्यामुळे होळीच्या रंगीत पावडरी आणि पाण्याचे उडालेले रंग अधिक उठून दिसतात आणि उत्साह वाढतो. 2. शांततेचे आणि पवित्रतेचे प्रतीक. पांढरा रंग शांततेचा आणि पवित्रतेचा प्रतीक मानला जातो. होळी हा आनंद आणि माफ करण्याचा सण असल्याने पांढऱ्या रंगाचे कपडे सकारात्मक भावनांचे प्रतीक म्हणून घातले जातात. 3. व्यवहारिक कारण. गडद रंगाच्या कपड्यांवर रंगांचे डाग स्पष्ट दिसत नाहीत, पण पांढऱ्या कपड्यांवर प्रत्येक रंग उठून दिसतो. त्यामुळे होळीच्या रंगांनी माखलेले कपडे पाहताना वेगळाच आनंद मिळतो. 4. चित्रपट आणि संस्कृतीचा प्रभाव. बऱ्याच हिंदी चित्रपटांमध्ये होळीच्या गाण्यांमध्ये नायक नायिका पांढऱ्या कपड्यांमध्ये रंग खेळताना दाखवले गेले आहेत. त्यामुळे त्याचा ट्रेंड आणि आकर्षण वाढले आहे. तुम्हाला यंदा होळीसाठी पांढऱ्या रंगाचे कपडे निवडायचे आहेत का, की काही हटके प्रयोग करायचा विचार आहे?